Shree Swami Samarth Swamivichar चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, कुंकुमार्चन तर कुंकुमार्चन म्हणजे काय किंवा ते कसे करावे किंवा त्याचे शास्त्र काय आहे, ते केल्याने कोणते फायदे होतात ही माहिती बऱ्याच जणांना नसते. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कुंकुमार्चन म्हणजे काय, त्याचे शास्त्र कोणते, ते करण्याची योग्य पद्धत कोणती, त्याचे फायदे कोणते ही संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तर इच्छित देवी देवतांचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू मूर्ती अथवा तस्वीर असेल किंवा टाक असेल तर त्याच्या चरणापासून प्रारंभ करून त्या मूर्तीच्या डोक्यापर्यंत व्हावे अथवा ललित सहस्रनाम इच्छित देवी देवतांचा नामजप करत कुंकवाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन करणे होय. तर देवीला कुंकुमार्चन कसे करायचे? तर देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत व्हावे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. ललित सहस्रनाम, श्रीसूक्त, देवी स्तुती, नवार्ण मंत्र, देवी सहस्रनामावली, देवी अष्टोत्तर शतनामावलीने कुंकू वाहने यालाच कुंकुमार्चन म्हणतात. तर हे कुंकुमार्चन कधी करावे? तर अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग या दिवशी कुंकुमार्चन अवश्य करावे. अमावस्येला ते करू नये. अश्विन नवरात्रा सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचत असताना कुंकुमार्चन करावे. असे केल्यास ते खूप पुण्यकारक आणि शुभफलदायी असते. तर कुंकुमार्चन करताना कोणती काळजी घ्यावी? कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र, प्रतिकात्मक वस्तू, सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट पात्रात घेऊन सुशोभित करून घ्यावे. त्यानंतर मृगी मुद्रेने म्हणजे उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट व अनामिका ह्या बोटांनी व उतन्या हाताने कुंकू अर्पण करावे. यांनीच कुंकुम घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत व्हावे अथवा कुंकवाने स्नान घालावे. तर हे कुंकुमार्चनाचे एक शास्त्र आहे. तर असे केल्याने काय होते? कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्ती तत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्ती तत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करतात. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरींच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्ती तत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच दैवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरींचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवीपूजेत अग्रगण्य स्थान दिले आहे. मूळ शक्ती तत्वाच्या बीजाचा गंध हाही कुंकवातून दरवळणाऱ्या सुवासाशी साधर्म्य दर्शवणारा असल्याने देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम वापरले जाते. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठलेले कुंकुम एका डबीत ठेवावे. अक्षय लक्ष्मी प्राप्ती किंवा कार्यसिद्धीसाठी याची सहायता होते. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवी प्रसाद म्हणून मित्र आप्तेष्टांना वाटणे. हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये. हे कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून वापरू शकता. तर अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठवलेले कुंकू एका डबीत भरावे. अक्षय लक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची सहायता होते.
त्याचबरोबर मनशांती आणि सकारात्मकता वाढते. घरामध्ये सौख्य, समृद्धी आणि सौभाग्य नांदते. स्त्रियांच्या आरोग्य आणि आत्मविश्वासात वाढ होते. देवीची कृपा आणि संरक्षण लाभते. आध्यात्मिक ऊर्जा व भक्तिभाव जागृत होतो. तर असे हे कुंकुमार्जनाचे फायदे आहेत. तर मंडळी, हे कुंकुमार्जन म्हणजे फक्त एक विधी किंवा परंपरा नाही, तर ती एक भक्ती, आदर आणि प्रेमाचा उत्सव आहे. जेव्हा आपण देवीला किंवा श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करतो तर तो म्हणजे आपल्या जीवनातील एक शुभतेचा, सकारात्मकतेचा एक रंग असतो. समजा तुम्हाला देवीचं कुंकुमार्चन करायचं आहे तर ते कसं करायचं? तर कुंकुमार्चन करताना मनामध्ये शुद्ध भाव ठेवा, स्वच्छ स्नान करा, देवीसमोर दीप लावा आणि कुंकुमार्चन करताना श्रीसूक्त, श्रीयंत्रावर जर करायचं असेल तर तुम्ही श्रीसूक्त म्हणू शकता किंवा देवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर जर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं असेल तर तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. तर ह्या मंत्राचा उच्चार करत तुम्हाला किंवा देवीची नामजप करत तुम्हाला देवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करायचं आहे. ती त्याची योग्य पद्धत आहे. तर मंडळी, या व्हिडिओच्याद्वारे तुम्ही कुंकुमार्चन म्हणजे काय, ते करण्याचे फायदे किंवा ते कसे करावे ही संपूर्ण माहिती पाहिली. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे बेल आयकॉन प्रेस करा आणि हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ
बनवण्यासाठी एक प्रकारचं मोटिवेशन मिळेल. तर पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.